हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला किराण्यामध्ये काय काय आणले ते दाखवणार आहे. कारण मी खूप दिवसातून गेली होती बाजाराला आणि बाजार आणला आहे म्हणजे करून, तर मी तोच बाजार तुम्हाला दाखवत आहे. तर पहिले इथं आहे कम्फर्ट आणले मी, कारण पावसाळ्यामध्ये आपण कपडे कधी कधी धुवून टाकतो आणि कपड्यांचा वास येतो, तर तुम्ही कम्फर्ट टाकायचं म्हणजे एवढा वास नाही येत त्यांचा आणि याचा सुगंध येतो. म्हणजे हे कम्फर्ट त्याच्यामुळेच मी घेऊन आलेले आहे. आणि दुसरं हे आणले, हे फरशी पुसायला आणले मी, माझं संपलं होतं आणि हे काय थोडंसंच टाकायचं असतं म्हणून हे खूप दिवस जातं, तर हे आणले मी फरशी पुसायला. आणि भाजीपाला तर थोडाच आणला, एवढं नाही आणला. तर तुम्हाला माहीत असेल हे काय आहे, तर हे आहे आळूचे कंद आणि हिंदीमध्ये याला म्हणतात आरबी. तर आरबी घेऊन आलो आहे आम्ही. आणि मी आणले हे सोयाबीन वडी, हे मी आणले शेंगदाणे, हे आणले साबुदाणे. साबुदाणे फक्त याच्यासाठी आणलेत की आता श्रावण सुरू होणार आहे आणि श्रावण धरायचं आहे, म्हणजे श्रावण मधले उपवास, तर म्हणून हे आणले. आणि हे हा खडे मसाला आहे, म्हणजे आपण जो आणतो ना अख्खा मसाला, त्याच्यामधलं एक पॅकेट आणले मी. खरं म्हणजे मला कसुरी मेथी घ्यायची होती आणि तिथं ती नव्हती म्हणून मी हे घेतलं. तर हे आणलं हिंग, कारण हिंग भाजीमध्ये लागतं, कोणती पण भाजी करू त्याच्यामध्ये लागतं म्हणून आणले. आणि मी हे आणलेत हुलगे, हुलगे तुम्हाला माहीत असतील तर हुलगे आणलेत. हे आणले मी, त्याला काय म्हणतात माझ्या लक्षात नाही आता, पण तुम्ही चवळी म्हणता त्याला, चवळी वाटते, चवळीचे ही चवळी आणली. अजून मेन मी आणले ही मुगाची डाळ, ह्याला ही म्हणजे याला साली पण आहेत, याला छिलकेवाली डाळ आणली मी, हिंदीतून मला येत आहे, मराठीतून माहीत नाही मला. आणि हे मी माझ्यासाठी ब्रश आणला आहे, कारण माझा ब्रश खराब झाला होता. आणि हे पहा, आम्ही मेन म्हणजे हे झाडं आणलीत, गुलाबी, पिवळी आणि अजून एक कोणते लाल एक कोणते, तीन झाडं आणली आहे. तर हे झाड एक झाड 30 रुपयाला होतं, तर अशी आम्ही 90 रुपयाची 3 झाडं आणली आहेत. तर आता ही आम्ही लावणार आहे.
आणि याच्यामध्ये भाजीपाला आहे, टमाटर, लिंबू वगैरे. तर एवढा भाजीपाला पिशवीच फुल भरून गेली, त्यामुळे आणता नाही आलं आम्हाला. आणि तसं असतो म्हणजे माझा नवरा रोजच गावात जातो तर काही ना काही आणत असतो. मी एवढा भाजीपाला नाही आणत. तर हे कडधान्य वगैरे आणले कारण आपल्याला कधी कधी लागतंय. तर आशा करते तुम्हाला माझा ब्लॉग आवडलेला असेल आणि जर आवडला असेल तर माझे व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.